शेतकऱ्यांसाठी आजच्या झटपट ठळक बातम्या. चेन्नईतील नागवेलीची पाने राज्यातील बाजारामध्ये दाखल. सांगलीतील पानांना दर कमी तर उत्पादक संकटात. गहू आवक वाढली, विदर्भातील स्थिती, दरवाढीचा व्यापाऱ्यांचा अंदाज. सोने चांदी दरात वाढ सुरूच. सोने चांदीचे दर बघा. समुद्री शेवाळामधून शेतीतून शंभर महिला स्वावलंबी, सहा महिन्यात पावणे सात टन उत्पादन, एकेवेळी पन्नास हजाराचे उत्पन्न. गाळयुक्त शिवारासाठी पाच पॉईंट आठ कोटी रुपये वितरित. हिंगोली जिल्ह्यासाठी सर्वाधिक चार कोटीवर निधी. जिरायती कापसाचे पीक यंदाही तोट्यातच, प्रति क्विंटलला तीन हजाराचा फटका. विदर्भातील वादळी पावसाचा इशारा हा कायमच. काजूला दहा रुपये अनुदान स्वीकारणार नाही, फळबागायतदार संघाचे अध्यक्ष विलास सावंत. गोव्याच्या धर्तीवर योजना राबवावी. उन्हाळी पिकांच्या त्रेसष्ट टक्के पेरण्या, मका, बाजरी, भुईमुंग पिके वाढीच्या व्यवस्थेत. जिल्हानिहाय झालेल्या पेरण्या बघा. नगरमध्ये आठ हजार आठशे पंच्याऐंशी, पुणे अकरा हजार चौऱ्याण्णव, सोलापूर सात हजार सहाशे पंचेचाळीस तर एकूण सत्तावीस हजार सहाशे पंचवीस. वादळी पाऊस गारपिटीने आठ हजार हेक्टरला तडाखा. यवतमाळ जिल्ह्यातील स्थिती, तब्बल शंभर गावांमध्ये गारपीट. तालुक्यानुसार नुकसान झालेले हेक्टर: बाभुळगाव बारा पॉईंट वीस, केळापूर पन्नास पॉईंट एकोणसत्तर, मारेगाव एकशे चार, उमरखेड बावीसशे पंच्याहत्तर, दिग्रस दोनशे पंच्याहत्तर, झरी पंधरा, कळंब आठ, पुसद तीनशे चौऱ्याण्णव, यवतमाळ एकशे तीस, दारव्हा अठराशे शेहेचाळीस, आर्णी तीन हजार दोनशे दहा. सिन्नर तालुक्यात दूध उत्पादन वीस टक्क्यांनी घटले. दुष्काळाच्या झळा, चारा पाणी टंचाई, उन्हाचा तडाखा. फळेभाज्या दर काकडी पाचशे ते अडीच हजार रुपये दर सुद्धा तुम्ही बघू शकता. अशाच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या.